स्नोमॅन बनवायची तयारी चालू आहे इथे. हो, खूप थंड आहे ना.
आणि कॅरेट.
कॅरेट नाही आता आपल्याकडे ना.
आम्ही पॅनकेक स्टोरला आलोय आणि लेमोनेड पितोय आम्ही.
छान. ये चला.
हे एक असं असं ना असं जायचं.
ढकलायचं या. हो, कशी मी ढकलते तिकडे. मग काय करायचं?
मी तिकडे पडून चालली.
जा, बाबाकडे चालली ना?
हा.
तिकडून नको जाऊ, त्या साईडला, इथून मधून जा. आलो त्या साईडने जा. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, परंतु खूप साऱ्या धावपळीत आहोत. आज आहे थर्टी फर्स्ट ऑफ डिसेंबर, एकतीस डिसेंबर आहे आज आणि दोन हजार पंचवीसमधला आजचा शेवटचा दिवस. आणि आज आम्हाला हे घर पण सोडायचं आहे, त्यामुळे सकाळी उठल्यापासून सगळी आवरावर चालली आहे. कपडे आवरणं असेल, थोडीफार क्लिनिंग असेल आणि आपण इंडियन आहोत तर आपलं खूप सारं सामान असतं आहे, लाईक जेवण खावण सगळं, पोळी भाजी, गव्हाचं पीठ, डाळी डुळी. तर आवरता आवरता दुपार झाली आहे आज. त्यासाठी मी खास सुट्टी घेतली. म्हटलं की सगळं काय आवरून, सगळी क्लिनिंग वगैरे करून आणि त्यानंतर दुसरीकडे आज आम्ही चेक इन करणार. तर आम्हाला घर मिळालेलं आहे, परंतु ते सात तारखेपासून आहे. तर एक ते सात आम्ही हॉटेलमध्ये स्टे करणार आहोत. त्यामुळे हॉटेलमध्ये हे सगळं काही घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही जे स्टोरेज बुक केलेलं आहे, जिथे आपलं फर्निचर आहे, तर तिथे हे सगळं नेऊन आधी मी ठेवणार आज. जे नको आहे सेवन डेज, फक्त सेवन डेजसाठी ज्या फक्त कपड्याच्या बॅग्स घेऊन जाणार, कारण त्यानंतर न स्कूल सुरू होते मुलींचं आणि त्यामुळं मग स्कूलसाठी लागणाऱ्या गोष्टी, त्यांचं दप्तर, त्यांचे कपडे, विंटर क्लोथ सगळं काही सोबत असेल. बाकी हे सगळं पिठाचे डबे, डाळी, कॉफी मशीन, हे जे जे काय आणलं होतं ते आता आम्ही स्टोरेजमध्ये घेऊन तिथे सगळं काही नेऊन ठेवतो, म्हणजे की थोडंसं क्लिनिंगला पण इथे हॉलमध्ये जागा मिळेल. त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहोत. जॅकेट वगैरे मी घालून रेडी झाले. तर चला, आजचा दिवस असाच खूप सारा घाई गडबडीचा आहे, परंतु प्रत्येक वर्ष आपल्याला काही ना काही नवनवीन गोष्टी शिकवतो. त्याप्रमाणे दोन हजार पंचवीसने आम्हाला खूप काही छान छान शिकवले, खूप काय काय गोष्टी अनुभवलेल्या आहेत. तर नवीन वर्षही खूप छान जाणार आहे, सुखाचं समृद्धीचं या आशेवरती सुरुवात करूया आपण आजच्या ह्या ब्लॉगला.
The next morning.
Most दिसतेस
बघतेस
मला जायचं खाली.
अजून थोडासा सासल्यावरती जाऊया.
ओके.
गर्ल्स
Here.
ये परत स्नो पडायला लागलेला आहे. स्नोचा आनंद घेतोय, स्नो पडतोय. आणि ए शर्व श्रीमय तिकडे नाही जायचं, गाडी येतात त्या साईडला इकडे. आणि स्नो पडतोय, मुलींना खेळायचंय बाहेर म्हणून घेऊन आली इथे स्नो मध्ये खेळायला. तर आमचा विकेंड असाच असणार आहे. उद्या आणि परवा पण स्नो दाखवतोय. तर आज सॅटर्डे मॉर्निंग आणि मस्त थंड थंड अशी सुरुवात झालेली आहे.
I पकड.
हो श्रीमू,
<laughs> Let's make a snowman.
हो.
Okay, where?
पहाटेपासूनच स्नो पडतोय, त्यामुळे उठल्यापासून विंडोतून बघणाऱ्या मुली फायनली बाहेर आलेल्या आहेत खेळण्यासाठी. लागेल ते जास्त मोठे मोठे रोल करा.
Let me roll करून.
स्नोमॅन बनवायची तयारी चालू आहे इथे. हो, खूप थंड आहे ना.
Is it so long?
<laughs>
Wait, let's flat it.
So मी थंड झाल्यावरती हात मी घेऊन आलेले आहे असे पॉकेट वॉर्मर, जेणे हात थंड नाही पडणार.
गाजर पण आणलं बाय.
हवेत हे घे हाताला लाव. थंड पडले का हात? अजून एक देऊ?
हा.
हम्म.
नको आता प्लीज.
<laughs> छोटासा स्नोमॅन.
आणि कॅरेट
कॅरेट नाही आता आपल्याकडे ना. काड्या काड्या असतात ना, काड्या आणायच्या गोळा करून. कसा वाटला छोटासा?
मी हा
त्याला डोळे आणि काढायला लागते ना. डोळा
Ew. Ew, Mama. What is that?
माती
Mom, this can be the nose. I hope I will not fall for the next. It looks like Olaf. हे एक असं असं ना असं करायचं.
ढकलायचं या. हो, मी ढकलते तिकडे. जमते जमते. यप.
आता मी
मी खेळू का थोडं शिमी?
हा एक आता हे कुठे शिमू तसं नसतं. आईस लागला काही नाही होत, राईट?
आम्ही लेमोनेड मागवले आता प्यायला. लेमोनेड मागवले आम्ही आणि आणि आम्ही पॅनकेक स्टोरला आलोय आणि लेमोनेड पितोय आम्ही.
छान, एन्जॉय.
आणि मी पॅन पॅनकेक मागवला सिरप आणि शुगर वर आहे.
मस्त. सगळ्यांसाठी खूप काय काय आले, हो की नाही? पॅनकेक, पॅनकेक.
माझं तर आईस्क्रीम आहे.
येस
गाडीला पॅनकेक मोठे गाडीचं सगळं.
येस.
काय?
काहीतरी खूप खास आहे म्हटलं हे.
One piece, one piece. Mamma, खाली असं थांब ना.
त्यासाठी खावं लागतं खूप शरू, असं वजन येतं म्हणजे.
लास्ट टाइम मी आणि डॅडी आणि शाळेत आलो होतो ना.
हां, पुढे लेक सगळा फ्रीज झालाय, त्याच्यावरती बर्फाची सगळी लेअर साठली आहे. पांढरं शुभ्र थंड पाणी झालंय.
The next morning.
Good morning everyone, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. सकाळचे साडेसात होत आलेले आहेत आणि आम्ही निघतोय आता ऑफिस, स्कूल. जाता जाता मला ड्रॉप करणार, मुलींना ड्रॉप करून मग डॅडी त्यांच्या ऑफिसला जाणार. आणि भयानक थंडी आहे, सगळीकडे स्नो पडलाय. तर गेली दोन तीन दिवस झालं स्नो स्नो चालू आहे, त्यामुळे सगळीकडे पांढरं शुभ्र सगळीकडे स्नो पसरलेला आहे. त्यामुळं गाडी क्लीन करायला दहा ते पंधरा मिनिट जातात, कारण की सगळं गाडी पूर्ण स्नोनी भरलेली असते. त्यामुळे क्लीन करा, गाडी गरम करा थोडा वेळ, तर त्याच्यात जातं. त्यामुळे लवकर यावं लागतं खाली.
फक्त गाडीला.
हो, आणि मुली पण इथे रेडी होऊन स्कूलला चाललेल्या आहेत. ओके नाही? Say good morning.
Hello. Good morning.
Shimu, काळजी घे, तिथे घसरगुंडी शाळेच्या इथे स्नोमध्ये पळापळी करू नको.
Bye.
ओके, Bye दीदी.
Okay. Bye.
मी पोहोचलेली आहे आता माझ्या ऑफिसमध्ये. Bye daddy.
Bye.
चला,
Bye mummy.
Bye bye
Good day.
bye bye bye, good day. Yes, सावकाश जा. काय, येस, चला पोहोचले मी लॉकरमध्ये. सामान ठेवूया सगळं आणि कॉफी पिऊया एक कप गरम गरम आणि मग लागूया कामाला. केस बीस कसे झाले सगळे.
खूप खूप बर्फ पडलेला आहे. आज संपूर्ण दिवस बर्फ पडत होता आणि गाड्या चालवायचं खूप मुश्किल झाले because of slippery road. आणि मुली पण आल्यात माझ्या स्कूलमधून, खाली दिसतात येताना. हे काय चालत आलेले आहेत पॅसेजमधून. ही आहे आमची फॅमिली रूम. इथे आल्याबरोबर दिलेला आहे कबट आणि इथे छोटासा फ्रीज पण आहे आतमध्ये, छोटासा फ्रीज. त्यानंतर इथे बॅग्स वगैरे ठेवायला कॉर्नर. इकडे दोन बेड दिलेले आहेत. फॅमिली रूम असल्यामुळे अशा प्रकारे दोन बेड आहेत. तर बाथरूममध्ये शॉवर रूम आणि बाथटब पण आहे आणि शॉवर रूम पण आहे. तर इथे आम्ही आमचं सगळं साहित्य ठेवलेलं आहे, कारण आम्ही सात दिवस झाले इथे राहतोय. Hello guys, <laughs> Sharu, Shrimu, how are you?
इथे डोकं फुटलं शर्वरीचं.
कोणाचं
अगे इथे एलिना एलिना तिने आईस ब्लॉक मारलं इथे.
जेवण आलेलं आहे आपलं आणि अगदी मी व्हेजिटेरियन हॉटेलमधून मागवलेलं आहे, रेस्टॉरंटमधून. आणि तिथे आम्ही दोन वेळा आधी गेलेलो आहोत. तो कृष्ण विलास म्हणून ठिकाण आहे आणि इतकं छान साऊथ इंडियन फूड मिळतं. तर जर तुम्हाला हुबदॉर्पमध्ये साऊथ इंडियन फूड खायचं असेल तर तुम्ही कृष्ण विलासला नक्की भेट द्या. पण आज मी अंगारकी आहे, त्यामुळं दुसऱ्या हॉटेलमधून न मागवता हे प्युअर व्हेज रेस्टॉरंट असल्यामुळे मी तिथून मागवलेलं आहे आणि खूप छान पदार्थ असतात सगळे, गरम गरम आहेत. तर मी पटकन मुलींना जेवायला घालून घेते. खूप काय काय मागवलं आहे मी येथे आज. सांबर वडा आहे आणि टिफिन कॉम्बो आहे त्यांचा, तो पण खूप त्याच्यात सगळंच साऊथ इंडियन फूड दिलेलं असतं. आणि चपाती कुर्मा मागवलेला आहे आणि त्याचबरोबर सेट डोसा आणि इडली. तर मुली आता म्हणजे की त्यांना इडली वगैरे डोसा खायला घातला की ते जास्त तेलकट नसतं, तर ते इडली तर नक्कीच खातील आणि सेट डोसा पण खूप छान जाळीदार असतो. तर चला म्हटलं काढून घेऊया आता आपण जेवण. गरम गरम आहे आणि मुलींना भरून घेऊया. सुरुवातच नवीन वर्षाची स्नोनी झालेली आहे. एक तारखेपासून सुरू झालेला स्नो अजूनही पडतोय आणि आता पुढचे एक दोन आठवडे असाच पडणार आहे. खूप असं वादळ आल्यासारखं झालेलं आहे स्नोचं, त्यामुळे शाळेंनाही सुट्ट्या दिलेल्या आहेत. इंटरनॅशनल स्कूलला उद्या अर्ध्या दिवसाची सुट्टी, कारण नंतर दुपारनंतर खूप सारा स्नो पडणार आहे, त्यामुळं ट्रेन आणि बसेस कॅन्सल झालेल्या आहेत.
त्यामुळे मग लांबून लांबून जे लोक येतात ऑफिसला वगैरे तर खूप सारं त्यांना ट्रॅव्हल करत वेगवेगळ्या ठिकाणाहून बदल करत करत यावं लागतं आहे. आणि कारवाल्यांचे किंवा जे सायकलने प्रवास करतात त्यांचे तर खूप हालत बेकार आहे. तर आपल्याला स्नो खिडकीतून एक ते दोन दिवस बघायला छान वाटतो, एक ते दोन दिवस बाहेर जाऊन स्नोमध्ये खेळायला, स्नोमॅन बनवायला छान वाटतं. परंतु त्यानंतर ना रोजच्या आयुष्यामध्ये जगताना खूप साऱ्या प्रॉब्लेम्सला फेस करावं लागतं. जसं की स्नो चालून चालून स्लिपरी होऊन जातो, ब्लॅक आईस बनतो त्याचा आणि मग चालताना अगदी सगळे रोड घसरडे होतात. आणि नेदरलँड्समध्ये दरवर्षी असं खूप सारा स्नो पडत नाही, पडला तरी एखाद दुसरा दिवस पडतो आणि जास्त करून वेट वेट स्नो पडतो. त्यामुळे रोडवरती असं खूप साऱ्या लेयर्स बनत नाहीत स्नोच्या आणि मग त्यामुळे गाड्यांना विंटर टायर बसवण्याची गरज पडत नाही. परंतु यावर्षी असं सतत स्नो पडल्यामुळे रोड पण घसरडे झालेत. खिमेंतेचे लोक येऊन सॉल्ट टाकतात, रोड क्लीन करतात. जेवण वगैरे आटोपले आमचं आणि आत्ताच आम्हाला मेल आलेला आहे की आम्ही ज्यांच्याकडे आता रेंटवरती राहायला जाणार आहोत ते लोक साऊथ आफ्रिकेला चाललेले दोन महिन्यांसाठी आणि त्यांची फ्लाईट आता कॅन्सल झाली आहे, कारण की बाहेरचं वेदर नेदरलँड्समध्ये गेले दोन दिवस झालं सगळं बंद होते, म्हणजे फ्लाईट कॅन्सल होत आहेत, बस कॅन्सल होत आहेत, ट्रेन कॅन्सल होत आहेत. आणि आता अशी सिच्युएशन झाली की उद्या आम्हाला इथून चेकआउट करायचं आहे आणि त्यांच्याकडे जायचं होतं. आता पुढे काय होणार आहे काहीच माहीत नाही आहे. तर हतबल झालोत आम्ही या परिस्थितीपुढे, आता काही सुचत नाही आहे. तर हा ब्लॉग मी येथेच थांबवते. पुढे काय होते ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की कळवेल. Bye bye.